नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. ज्या वेळेस आपण टॉप कटिंग करतो किंवा ड्रेस कटिंग करतो, नंतर आपल्याला बाहीला कपडा पुरत नाही, तर त्यावेळेला आपल्याला काय केलं पाहिजे? तर आता तुम्ही बघू शकतात का आपण जर अशी घडी टाकली आणि दोन बाही एक सोबत जर टाकली तर त्याच्यामध्ये होत नाही, कारण घडी आपल्याला कमी पडते. आता घडी कमी कशी पडते तर मी तुम्हाला सांगते. हा मी टॉप कटिंग केलेला, मी Blouse Finishing ह्या चॅनलला फुल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर जाऊन बघा. आता हे किती आलं माप? 8 इंच. मग आपल्याला घडी कितीची लागेल? 9.5 इंचाची, म्हणजे आपण याच्यामध्ये 1.5 इंच जास्त घेतो, बरोबर. आता हे माप टोटल येते 8 इंच, 1.5 इंच आपल्याला याच्यामध्ये बसणार नाही. तर आपण काय करायचं आहे, आपल्याकडे जर कपडा शिल्लक असेल, माझ्याकडे अजून पण 2 लेअरमध्ये असा कपडा आहे, तर मग मी दुसरी बाही त्याच्यामध्ये कट करते. तर मी तुम्हाला सिंगल एक बाही कट कशी करायची तुम्हाला मी ते दाखवते. आता हा आपला ओपन भाग आला, तर तो मी माझ्याकडून ठेवलाय. आता त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपल्याला शिवायचं आहे तर त्यावेळेला आपल्याला स्टिच करावं लागेल. तर मी जेवढं आपल्याला शिलाई मारायची ती लाईन मी पूर्ण करते, म्हणजे मी तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण सविस्तर माहिती सांगते. बघू शकतात. आता आपण एक लाईन आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला घडी कितीची आली? 8 इंचाची. 8 इंचावर मी एक मार्किंग केली, बरोबर. त्याच्यामध्ये मी 1.5 इंच पुन्हा एकदा मार्किंग केली. आता आपल्याला हा बंद भाग आहे तर आपण हा कट करणार नंतर. आता कस्टमरची बाही आहे 18 इंचाची, तर आपण 18 इंचावर एक मार्किंग करू, बरोबर. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं आणि पुढून काही मुडपण्यात जातं, तर त्याच्यासाठी आपण 1.5 इंच जास्त घेऊ. जसं मी तुम्हाला दाखवते, अर्धा इंच वरती जाईल, खालच्या साईडला 1.5 इंच, म्हणजे 1 इंच राहतं, तर 1 इंचमध्ये आपला खालची बाजू मुडपण्यात जाईल. ही लाईन आपण सरळ आखून घेऊ, म्हणजे आपण टोटल उंचीमध्ये 1.5 इंच मिक्स केलं, ही गोष्ट लक्षात घ्या. आता आपल्याला ही पूर्ण शिलाई मारायची, नंतर हा पूर्ण अखंड भाग होऊन जाईल. कंटिन्यू व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बाहीचा गोल राऊंड आहे 6 इंच, 6वर एक मार्किंग केली आणि त्याच्यामध्ये आपण 1.5 ते 2 इंच मिक्स करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे माप किती आलं, जवळजवळ 9.5 इंच. 9.5वर एक आपण मार्किंग केली इथपर्यंत, बरोबर, म्हणजे ही लाईन. आता आपल्याला खाली यायचं आहे 4 इंच, 4 इंच यायचं आहे. आणि नंतर आपण काय करणार, 2 किंवा 2.5 इंच आपण इथे एक पॉईंट द्यायचा. ज्या वेळेस आपल्याला आकार द्यायचा त्यावेळेला आपण ह्या पॉईंटपासून आपल्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा आकार आलाय. आता नंतर त्याच्यानंतर आपण काय करणार, ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची आणि हा पॉईंट आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. तर कमी वेळामध्ये आपण बाही कटिंग केली. आता मी तुम्हाला याची कटिंग कशी करायची ते दाखवते. हा पॉईंट मी इथपासून घेतलाय कट. आता हे जे माप आहे आपलं, इथं आपल्याला एवढं आपल्याला मोडपायचं आहे. तर 1 इंचावर आपल्याला मोडपायचं आहे. तर 1 इंचाची मी लाईन याला आखून घेतली, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल का आपल्याला किती मोडपायचं आहे. नंतर आपण वरचा भाग हा कट करीत येऊ. ज्या वेळेस आपल्याकडं कमी कपडा असतो त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीनेच कटिंग करा, म्हणजे एकदम परफेक्ट अशी कटिंग होऊन जाते. आता मी तुम्हाला खोलल्याच्या नंतर पण दाखवते का कशा पद्धतीने याची कटिंग झाली. तर बघू शकतात, आता हा आपला पॉईंट आपण थोडासा टच करू, म्हणजे आपल्याला ही जागा मुडपायची पूर्ण. आता खोलल्याच्या नंतर ही कशी होईल ते पण तुम्हाला मी दाखवणार. हे बघू शकतात, अशा पद्धतीने म्हणजे शिवल्याच्या नंतर असा याला आकार येऊन जाणार. तर कमी कपड्यामध्ये तुम्ही अशाच पद्धतीने कटिंग करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.